नमस्कार. कधीकधी असं होतं ना की नको तिथे बोलून आपण फसतो किंवा मग शांत राहणं हेच सगळ्यात जास्त फायद्याचं ठरतं. आजची गोष्ट अशाच एका व्यक्तीची आहे, कोकालिकाची, ज्याला त्याचा आवाजच नडला. चला पाहूया काय आहे ही गोष्ट. आता हा प्रश्न जरा मनात ठेवा. तो कोण आहे जो मोठ्याने ओरडून दद्दराला निनादित करतो? थोडं गूढ वाटतंय नाही का? याच प्रश्नाभोवती आपली आजची संपूर्ण कथा फिरणार आहे. कोण आहे हा आणि हे सगळं काय आहे? सगळं कळेल, थांबा जरा. तर सुरुवात करूया एका रिकाम्या देखाव्यापासून. आणि या देखाव्याचा मुख्य कलाकार आहे कोकालिका. आता हा कोकालिका आहे तरी कोण? तर हा एक असा भिक्षू होता ज्याला विद्वान म्हणून मिरवण्याची खूप हौस होती. पण प्रॉब्लेम एकच होता, त्यासाठी जी मेहनत लागते ना, ती त्याला करायची नव्हती. कल्पना करा, एका बाजूला आहेत ज्ञानी भिक्षू, ज्यांचा आवाज जणू काही सिंहाची गर्जना, शास्त्रवचनं इतक्या प्रभावीपणे म्हणायचे की ऐकत राहावं. आणि मग दुसऱ्या बाजूला येतो आपला हिरो कोकालिका. म्हणजे आतून सगळा मामला रिकामा, पण त्यालाही वाटायचं की आपणही तसंच बोलावं, आपल्यालाही तसाच मान मिळावा. आता बघा, त्याची ही प्रसिद्धीची भूक काही लपून राहिली नाही. सगळ्यांच्याच लक्षात आलं की हा फक्त दिखावा करतोय. मग काय, समुदायाने ठरवलं, चला याची जरा परीक्षाच घेऊया. त्याला बोलावून म्हणाले, मित्रा कोकालिका, आज जरा सगळ्यांसमोर शास्त्रवचनं म्हणून दाखव. आणि गंमत बघा, हा पठ्ठ्या लगेच तयार, स्वतःमध्ये किती पाणी आहे हे न बघताच. पण त्याची तयारी पाहिली तर थक्क व्हाल. म्हणजे आधी मस्तपैकी आपली आवडती पेज आणि सूप पिऊन घेतलं. मग निळ्या रंगाचं सुंदर वस्त्र, त्यावर शुभ्र पांढरं उत्तरीय, सगळा राजेशाही थाट. हातात एक नक्षीदार पंखा घेऊन तो असा काही व्यासपीठावर चढला की जणू काही जगातला सगळ्यात मोठा विद्वान तोच आहे. आणि मग आला तो क्षण ज्याची सगळेजण वाट पाहत होते. कोकालिका पठन करायला उभा राहिला. त्याने तोंड उघडलं आणि आणि काहीच नाही. त्याला अक्षरशः घाम फुटला. डोकं एकदम सुन्न झालं. त्याला एक साधा श्लोकसुद्धा आठवेना. काय करणार बिचारा? इतकी फजिती झाली की लाजेने मान खाली घालून थेट व्यासपीठावरून उठून आपल्या खोलीत पळून गेला. सगळा भांडाफोड झाला होता. त्याचा पोकळपणा सगळ्यांसमोर आला होता. बरं, आता कोकालिकाची फजिती तर झाली, पण इथून पुढे गोष्ट एक वेगळंच वळण घेते, कारण गुरूंनी या घटनेकडे एका वेगळ्याच नजरेतून पाहिलं. ते म्हणाले की असं काही पहिल्यांदाच घडलेलं नाहीये. त्यांनी सगळ्यांना सांगितलं, भिक्षूंनो, कोकालिकाने स्वतःच्या आवाजाने स्वतःला उघडं पाडण्याची ही काही पहिली वेळ नाहीये. पूर्वीसुद्धा अगदी असंच घडलं होतं. आणि हे सांगता सांगता त्यांनी एक खूप जुनी, एक वेगळीच गोष्ट सांगायला सुरुवात केली. ही गोष्ट आपल्याला थेट घेऊन जाते प्राचीन बनारसमध्ये. त्या काळात जेव्हा बोधिसत्व स्वतः सिंहांचा राजा म्हणून जन्माला आले होते, ते त्यांच्या सगळ्या सिंह परिवारासोबत एका मोठ्या गुहेत राहायचे.
तर ही गोष्ट आहे एका कोल्ह्याच्या आरोळीची. ऐकूया काय घडलं होतं त्या जंगलात. तर झालं असं की एकदा मस्त पाऊस पडून गेला होता. सगळे सिंह आपल्या राजाच्या गुहेबाहेर जमले होते. खेळत होते, बागडत होते आणि आनंदाने गर्जना करत होते. म्हणजे विचार करा, काय जबरदस्त वातावरण असेल. पण जवळच एका दुसऱ्या गुहेत एक कोल्हा राहत होता. त्याने सिंहांचा हा सगळा जल्लोष ऐकला आणि त्यालाही राहवला नाही. त्यानेही आपला आवाज काढला. आणि तो कोल्ह्याचा कर्कश, बेसूर आवाज ऐकताच काय झालं असेल? सगळ्या सिंहांना एकदम लाज वाटली. त्यांना त्या आवाजातल्या हलकेपणाचा इतका तिरस्कार वाटला की ते सगळेच्या सगळे एकदम शांत झाले. म्हणजे जो काही जल्लोष सुरू होता तो एका क्षणात थांबला. या शांततेत सिंहराजाच्या एका लहान छाव्याने, म्हणजे त्याच्या मुलाने, एक प्रश्न विचारला. आणि हा तोच प्रश्न आहे जो आपण अगदी सुरुवातीला पाहिला होता. त्याने आपल्या वडिलांना, सिंहराजाला विचारलं, बाबा, हा कोण आहे जो इतक्या मोठ्याने ओरडतोय आणि त्याचा आवाज ऐकून सगळेजण असे गप्प का झाले? यावर सिंहराजाने जे उत्तर दिलं ते खूप महत्वाचं आहे. तो म्हणाला, बाळा, हा कोल्हा आहे, प्राण्यांमध्ये सर्वात क्षुद्र, सर्वात नीच. त्याच्या आवाजात जो हलकेपणा आहे ना, त्याचा तिरस्कार वाटल्यामुळेच हे सगळे सिंह शांत बसले आहेत. तर एकीकडे कोकालिकाची गोष्ट आणि दुसरीकडे या कोल्ह्याची. आता वेळ आहे या दोन्ही कथांना एकत्र जोडण्याची आणि त्यातून मिळणारा जो धडा आहे तो समजून घेण्याची. आणि इथेच गुरूंनी सगळा उलगडा केला. त्यांनी सांगितलं की त्या जुन्या कथेतला कोल्हा तो दुसरा तिसरा कोणी नसून आजचा कोकालिका आहे. तो प्रश्न विचारणारा सिंहाचा छावा म्हणजे राहुल आणि तो सिंहांचा राजा ते म्हणजे स्वतः गुरु होते. म्हणजे बघा, पात्र बदलली, काळ बदलला, पण मूळ स्वभाव तोच राहिला. यावरून एकच कळतं की आपली कर्म आणि आपला स्वभाव ते जन्मोजन्मी पाठ सोडत नाहीत. तर मग या सगळ्या कथेतून आपल्याला शिकायला काय मिळतं? धडा अगदी सोपा आहे. जेव्हा एखादी अयोग्य व्यक्ती योग्य ठिकाणी आपला आवाज उठवते, तेव्हा ती स्वतःचाच पोकळपणा सगळ्यांसमोर आणते. जसं त्या कोल्ह्याच्या कर्कश आवाजाने त्याचा नीचपणा दाखवला, अगदी तसंच कोकालिकाच्या न बोलण्याने, त्याच्या मौनाने त्याचं अज्ञान उघड केलं. आणि जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. आपला आवाज तो आपल्याला केव्हा धोका देतो? कधी तो आपला मित्र असतो आणि कधी शत्रू. कधी, कुठे आणि किती बोलावं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कधी शांत राहावं, हे ओळखण्यातच खरं शहाणपण आहे, नाही का? नक्की विचार करा.